आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय जम्मू काश्मीरची. जन चिनाब पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवत दोन वंदे भारत ट्रेनचं देखील आज या ठिकाणी उद्घाटन केलं जाणार आहे. आणि जगातील सर्वात मोठा पूल म्हणून चिनाब पुलाचं नाव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी आलेत आणि चिनाब पुलाचं उद्घाटन झालेलं आहे. कटरा या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्रेनला झेंडा दाखवत चिनाब पुलाचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचं आज उद्घाटन झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालेलं आपण पाहतोय. दोन वंदे भारत गाड्यांना देखील हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदींचा हा पहिलाच जम्मू काश्मीर दौरा आहे आणि आजच्या दौऱ्याकडे विशेष लक्ष आहे, कारण जगातील सर्वात मोठ्या पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. हे थेट दृश्य आपण जम्मू काश्मीरच्या कटरा इथली पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चिनाब पुलाचं उद्घाटन झालेलं आहे. यानंतर कटरा या ठिकाणी जाहीर सभा देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची होणार आहे. मात्र ऑपरेशन सिंदूर नंतर त्यांचा हा पहिलाच जम्मू काश्मीर दौरा आहे आणि आज चिनाब पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. जगातील सर्वात मोठा पूल म्हणून चिनाब पुलाची वैशिष्ट्ये आहेत आणि जम्मू आणि काश्मीर यांच्या संपूर्ण एकंदरीतच इतिहासामध्ये चिनाब पुलाचं खूप महत्त्व आहे. कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. जम्मू आणि काश्मीरमधलं जो काही या दरीमुळं अंतर जास्त होत होतं त्यामुळं या पुलामुळं हा अंतर कमी होणार आहे आणि एकंदरीतच जम्मू आणि काश्मीर कटरा ह्या परिसरातील सर्वच भागांमध्ये कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी ह्या पुलाला महत्त्व आहे. जुनेद मुख्तार आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. जुनेद, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चिनाब पुलाचं उद्घाटन झालंय.
देखिए, देश के प्रधानमंत्री ने आज सबसे बड़ा तोहफा जो है जम्मू कश्मीर के लोगों को दिया है। आपको बता दूं, अभी अभी देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने चिनाब ब्रिज, जो वर्ल्ड वर्ल्ड का टॉलेस्ट ब्रिज है, उसकी इनॉग्रेशन की है। उसके बाद जो है वो कटरा रेलवे स्टेशन पहुंचेंगे, जहां पे वो वंदे भारत को हरी झंडी दिखा के जो है उसको भी रवाना करेंगे। मैं आपको बता दूं, उसके बाद जो है देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जो है देश से खिताब भी करेंगे और वो एक बड़ी रैली से जो है वो वहां पे जो है जम्मू कश्मीर के लोगों को संबोधित करेंगे और और, और वहां पे जो है तो उसके बाद जो है देश के प्रधानमंत्री जो है लोगों से भी बातचीत करेंगे। आपको बता दूं, अभी की बड़ी खबर आ रही वो यही आई कि जो जो वर्ल्ड का टॉलेस्ट ब्रिज है, चिनाब ब्रिज जो है, वहां पे जो है जो अभी देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने इनॉग्रेशन की है और वहां पे जो है उन्होंने हरी झंडी दिखा के जो है रेलवे रेलवे ब्रिज का इफ्तिताह किया। उसके बाद जो है देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जो है कटरा रेलवे स्टेशन पहुंचेंगे, जहां पे वो वंदे भारत ट्रेन जो जिसका बेसब्री से लोगों का इंतजार था और वो घड़ी आज खत्म होने को है और वहां पे जो है देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जो है उसका कोई फ्लैग ऑफ करेंगे और वंदे भारत ट्रेन जो है कश्मीर के जो है तरफ रवाना करेंगे। उसके बाद जो है वो लोगों से खिताब करेंगे। जी
जुनैद, जम्मू काश्मीर लोगों के लिए आज का दिन कितना महत्वपूर्ण है?
देखिए, अगर बात करेंगे जम्मू कश्मीर के लोगों की तो लोग जम्मू कश्मीर के लोगों को काफी अरसे से तो इस समय का इंतजार था कि कब जो है देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जो है इस रेलवे ब्रिज का इफ्तिताह करेंगे और साथ ही साथ जो है वंदे भारत ट्रेन जो काफी महत्वपूर्ण ट्रेन मानी जाती है उसका भी इफ्तिताह करेंगे। आपको बता दूं, जम्मू कश्मीर के लोगों को काफी ज्यादा फायदा इस ट्रेन से मिल सकता है, चाहे वो टूरिज्म सेक्टर की बात हो, चाहे वो कारोबारी इदारों की बात हो, इससे काफी ज्यादा टूरिज्म को फायदा मिल सकता है। जिस तरीके से जो है तो पर्यटक जो है बाकी देशों से बाकी देशों से या मुल्क के दूसरे हिस्सों से कश्मीर आना चाहते हैं, उनको काफी ज्यादा आसानी हो जाएगी।
अगदी धन्यवाद जुनैद, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. चिनाब पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल जम्मू काश्मीरमध्ये हा तयार झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ह्या जगातील सर्वात उंच असलेल्या चिनाब पुलाचं आज उद्घाटन केलेलं आहे आणि हा रेल्वे पूल तयार झाल्यामुळे भारताच्या विकासासाठी हा एक महत्त्वाचा क्षण आहे. महत्त्वपूर्ण असा पूल भारतासाठी आणि जम्मू काश्मीरसाठी आहे. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल म्हणून या पुलाकडे पाहिलं जातं आणि हा रेल्वे पूल तयार झाल्यामुळं भारताच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, जम्मू काश्मीरच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि चिनाब नदीवर ह्या पुलाचं बांधकाम करणं हे सर्वात मोठं आव्हान मानलं जात होतं. मात्र हे आव्हान पूर्ण करत काही महिन्यांपूर्वी या पुलावरून रेल्वेची पहिली यशस्वी चाचणी पार पडली होती आणि त्यानंतर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ह्या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे. जम्मू काश्मीरच्या व्यापारासंदर्भात, कनेक्टिव्हिटी संदर्भात ह्या पुलाला खूप महत्त्व आहे आणि त्या पुलाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. मोदी पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पहिल्यांदाच जम्मू काश्मीरमध्ये आज आलेत आणि देशाला आज चिनाब रेल्वे पूल त्यांनी भेट दिलेला आहे. हा पूल केवळ काश्मीर खोऱ्याला नाही तर संपूर्ण भारताशी जोडणारा आहे. त्यामुळे मजबूतीच्या बाबतीत देखील या पुलाचं नाव आहे. अतुलनीय असा हा पूल पाहण्यासाठी आणि एकंदरीतच जम्मू काश्मीरच्या कनेक्टिव्हिटीसाठी महत्त्वाचा असणार आहे. नरेंद्र मोदी यांनी दोनशे बहात्तर किलोमीटर लांब उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक पूर्ण झाल्याच्या निमित्तानं वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला आणि त्यानंतर चिनाब ब्रिज हा देशातील पहिला सर्वात मोठा पूल मानला जातोय.